जिल्ह्याच्या विकासासाठी वाद घालण्यापेक्षा साथ घालणाऱ्यांची गरज आहे. कोकण साथ ते काम करत असल्याचे गौरवोद्गार उद्योजक मोहन होडावडेकर यांनी काढले. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते. पाहूया.
या जिल्ह्याच्या विकासासाठी वाद घालणाऱ्यांपेक्षा साथ घालणाऱ्यांची जास्त गरज आहे. कोकण साथ गेले छत्तीस वर्ष साथ घालते आहे. साधारण माणसाला अठरा वर्षानंतर मॅच्युरिटी येते असं म्हणतात. डबल वर्ष झाली, अठरा दोन छत्तीस, आणि अगदी चांगल्या शिखरावर येऊन खूप सुंदर अशी सकारात्मकता निर्माण करणाऱ्या अशा आजच्या या सुंदर सोहळ्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने या जिल्ह्याच्या विकासासाठी साथ घालण्याचं सुंदर पाऊल उचललंय असं मला वाटतं आणि त्याबद्दल कोकण साथचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आदरणीय नितेश सर, युवा प्रेरणा नावाचा सुंदर असा आपण थीम ठेवली आहे आणि खऱ्या अर्थानं युवा प्रेरणा असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश सर अगदी धडाडीनं काम करतायत. त्यामुळं आपल्याला साथ वाद नाही घातला तरी चालेल, साथ नाही देता आली तरी चालेल, निदान हात तरी त्यांना दिला पाहिजे आपण. आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी अशा सकारात्मक कार्यक्रमातून जे जे काही चांगलं होतंय त्याला त्याला आपण साथ दिली पाहिजे आणि हात दिला पाहिजे. आज तुम्ही खूप सुंदर अशा सगळ्या नवरत्नांना आमच्या समोर आणलं. आम्ही आमच्याच वर्तुळात कुठंतरी गुरफटलेले असतो. इतकी सगळी चांगली लोकं तुम्ही आमच्या समोर आणली आणि त्यांना आमच्या समोर मांडलं, त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि सरते शेवटी मी सुद्धा सकारात्मक एक छोटंसं काम करतो, कारण की तुम्हाला माहिती आहे बांबूचा वापर लोक काय काय करतात. मी थोडासा सकारात्मक वापर करण्यासाठी प्रयत्न करतो. अशा सकारात्मक अशा छोट्याशा बांबूच्या काम करणाऱ्या माणसाला व्यासपीठावर आणलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.